नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा हॉलिवूड मूवीविषयी बोलणार आहोत की ज्या मूवीबद्दल बोललं जातं की तो आत्तापर्यंत बनवलेला सर्वात बेस्ट असा हॉलिवूड मूवी आहे. या मूवीबद्दल असंही म्हटलं जातं की हा सिनेमामधला बायबल आहे आणि हा मूवी सर्वांसाठी नाही आहे आणि जर हा मूवी तुमच्याबरोबर कनेक्ट झाला तर हा मूवी लिटरली तुमचं लाईफ चेंज करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण बोलत आहोत अशाच एका ग्रेट हॉलिवूड मूवीबद्दल आणि तो मूवी आहे The Godfather. तर 1972मध्ये रिलीज झालेल्या, म्हणजेच आता सुमारे 52 ते 53 वर्ष झालेल्या मूवीबद्दल आज आपण का बोलत आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी कळेल, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रान्सिस फोर्ड कपोला यांनी डायरेक्ट केलेला आणि मारिओ पुझो यांनी लिहिलेल्या The Godfather या बुकवर आधारित असा हा मूवी आहे आणि हा मूवी त्या काळी क्राईम जॉनरामध्ये गेम चेंजर असा मूवी ठरला. तर मित्रांनो, या सिनेमाची कथा आहे सन 1945मधल्या न्यूयॉर्क शहरातली आणि जिकडे डॉन विटो कॉर्लॉनचं आयुष्य दाखवलं आहे. डॉन विटो कॉर्लॉन हा त्यावेळी न्यूयॉर्कमध्ये असलेल्या 5 माफिया फॅमिलींपैकी एक प्रमुख अशा फॅमिलीचा हेड म्हणजे कॉर्लॉनी फॅमिलीचा हेड असतो आणि ज्या वेळेला सत्ता, संघर्ष, पॉलिटिकल कनेक्शन याच्यामधून ह्या 5 फॅमिलींमध्ये कसा संघर्ष होतो आणि पुढे जाऊन हा संघर्ष कुठच्या थराला जातो हे या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. या मूवीचं मुख्य कॅरेक्टर म्हणजे डॉन विटो कॉर्लॉन, जो Marlon Brando ने साकारलेला आहे. तर डॉन विटो कॉर्लॉनीचा मुलगा मायकल कॉर्लॉनी, ज्याचं आयुष्य पुढे जाऊन पूर्णपणे कसं बदलत जातं हे अल पचिनोने साकारलेलं आहे. तर मित्रांनो, या चित्रपटाची अजून एक खासियत म्हणजे यामध्ये साकारलेली पात्र एक्झॅक्टली बुकमध्ये जसं लिहिलं आहे तशाच वर्णनाप्रमाणे दाखवलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे डॉन विटो कॉर्लॉनी याचं कॅरेक्टर, जे Marlon Brando ने प्ले केलं आहे. इकडे Marlon Brando ने अशी ॲक्टिंग केली आहे की जसं एक्झॅक्टली बुकमध्ये लिहिलं आहे. म्हणजे ज्या लोकांनी हे बुक वाचलं असेल त्यांनी जर डॉन विटो कॉर्लॉनीची ॲक्टिंग बघितली तर बुकमध्ये लिहिलेलं एक एक वाक्य तुम्हाला लक्षात येईल. दुसरं कॅरेक्टर म्हणजे सनी कॉर्लॉन, जो डॉन विटो कॉर्लॉनीचा मोठा मुलगा असतो. अतिशय तापट आणि विचार न करता ॲक्शन घेणारा असं कॅरेक्टर याचं दाखवलं आहे. तिसरं आणि एकदम महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे मायकल कॉर्लॉन, जो डॉन विटो कॉर्लॉनीचा तिसरा आणि सर्वात छोटा मुलगा असतो आणि ज्याला माफियाच्या बिझनेसमध्ये काही जास्त इंटरेस्ट नसतो. मात्र त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींमुळे त्याचं आयुष्य कसं बदलत जातं हे या चित्रपटात दाखवलं आहे. तसेच इतरही काही कॅरेक्टर या मूवीमध्ये आहेत जी खूप इम्पॉर्टंट अशी आहेत. म्हणजे दाखवलेला लुका ब्रासीचं कॅरेक्टर एक्झॅक्टली बुकमध्ये जसं वर्णन केलं आहे तसा अतिशय मोठ्या शरीरयष्टीचा माणूस जो डॉन विटो कॉर्लॉनीचा पर्सनल असा बॉडीगार्ड असतो, त्याचं कॅरेक्टर एकदम परफेक्ट असं दाखवलं आहे आणि त्याचाही कथानकाशी पुढे आपल्याला संबंध बघायला येतो. अजून एक महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे टॉम हेगन.
टॉम हेगन हा कॉर्लिओनी फॅमिलीचा एक वकील म्हणजे कॉन्सिलियर असतो. कुठच्या पण प्रकरणात फॅमिलीला सल्ला देण्याचं काम तो करत असतो. टॉम हेगनचं कॅरेक्टर पण आपल्याला एक्झॅक्टली त्या मूवीमध्ये जसं दाखवलं आहे ते तसंच तसं बुकमध्ये लिहिलेलं आहे. आणि अजून काही छोटी छोटी क्लेमेन्झा वगैरे अशी जी कॅरेक्टर आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुकमध्ये जसं एक्झॅक्ट लिहिलं आहे तसं यांचं वर्णन आणि आपल्याला स्क्रीनवर ही कॅरेक्टर्स बघायला भेटतात. या चित्रपटाची अजून एक खासियत म्हणजे हा मूवी तुम्हाला पूर्णपणे त्या जुन्या काळात घेऊन जातो. म्हणजे जेव्हा आपण हा मूवी बिग स्क्रीनवर बघतो तेव्हा आपण मूवी बघतच नाही, म्हणजे आपणच जणू 1945च्या न्यूयॉर्कमध्ये गेलो आहेत असा भास तुम्हाला होईल. 1945मधलं न्यूयॉर्क, तिकडच्या गाड्या आणि असलेल्या माफिया लोकांचं आयुष्य याच्यात एकदम अप्रतिमपणे दाखवलेलं आहे. म्हणजे या चित्रपटातले काही सीन आहेत, म्हणजे जो वॉल्ट स्टुडिओ असतो त्याच्या ओनरला भेटायला जेव्हा टॉम हेगन जातो तेव्हा त्याचा दाखवलेला स्टुडिओ, तसंच 1945मधले न्यूयॉर्कमधले रेस्टॉरंट, जेव्हा माफियांची मीटिंग असते तेव्हा ते ज्या जागेवर भेटतात तिकडची लाईटिंग, हे सर्व अप्रतिमरित्या दाखवलेलं आहे. आणि या चित्रपटाची अजून एक खासियत म्हणजे जी मला पर्सनली वाटते, त्यांनी हा पिक्चर पूर्णपणे लो लाईटमध्ये असा डार्क आणि लो लाईट आणि ISO grain असलेल्या फिल्मवर शूट केला आहे. आणि हा जो पिक्चरचा फील आहे ना तो तुम्हाला एक वेगळीच फिलिंग देतो. म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की हा मूवी सर्वांसाठी नाही आहे, पण हा जर मूवी तुम्हाला कनेक्ट झाला तर लिटरली तुमचं लाईफ चेंज करू शकतो. म्हणजे यामध्ये जे माफिया दाखवलेले आहेत त्यांची राहण्याची पद्धत, जसं त्यांच्या पदाप्रमाणे त्यांच्या असलेली ड्रेसिंग ही एक तुम्हाला वेगळीच वाईब देऊन जाते. म्हणजे जर तुम्ही ओल्ड मनीचे फॅन असाल तर हा मूवी तुमच्यासाठी खूप भारी असा आहे. म्हणजे मायकल कॉर्लिओनीने जे सूट आणि टाय वगैरे या मूवीमध्ये घातले आहेत त्याच्यात त्या स्टाईलपासून मी पर्सनली स्वतः खूप इन्स्पायर झाला आहे आणि ही तुम्हाला पर्सनल स्टाईल ओल्ड मनीप्रमाणे ग्रूम करायला नक्कीच हेल्प करेल. तर या मूवीविषयी काही इंटरेस्टिंग असे पॉईंट आहेत ते आपण बघूया. या चित्रपटात Marlon Brandoने साकारलेली डॉन विटो कॉर्लिओनीची भूमिका ही अजरामर अशी झालेली आहे. असं म्हटलं जातं की डॉन विटो कॉर्लिओनीची ऑडिशन देताना Marlon Brandoने त्याच्या तोंडामध्ये एक कॉटन ठेवलं होतं आणि डॉनचा आवाज जड आणि वेगळा वाटेल असा प्रयत्न केला होता आणि त्यावरूनच एक स्पेशल टाईपचा त्यांनी वस्तू तयार केली आणि जी त्यांनी दोन्ही जबड्यामध्ये ठेवून मग पुढे पूर्णपणे डॉन विटोचा त्याने अभिनय केला. दुसरं म्हणजे ह्या चित्रपटासाठी Marlon Brandoला ऑस्कर पुरस्कार जाहीर झाला होता, मात्र त्याने तो स्वीकारण्यास नकार दिला कारण त्यावेळेला तो नेटिव्ह अमेरिकन लोकांविषयी आंदोलन करत होता. तर मित्रांनो, तुम्ही हा मूवी का बघावा की या मूवीचं संगीत, सिनेमॅटोग्राफी अतिशय वरच्या दर्जाची आहे आणि दुसरं म्हणजे जरी माफियांचा धंदा जरी असला तरी त्यांच्या कार्यामध्ये ते कसे नीतिमत्ता ठेवतात हे तुम्हाला या मूवीमधून बघायला मिळेल. The Godfather हा मूवी एवढा प्रभावी ठरला की या चित्रपटामधले कोट आजपर्यंत बनवलेल्या मूवीपैकी सर्वात जास्त फेमस कोट असलेले असे आहेत.
म्हणजे याच्यातला एक एक कोट तुम्ही तुमच्या लाईफशी रिलेट करू शकता. आणि दुसरं म्हणजे 250 मिलियन बिझनेस करणाऱ्या जगातल्या पहिल्या काही चित्रपटांमध्ये गॉडफादर हा चित्रपट ठरला. तर मित्रांनो, तुम्ही हा मूवी का बघावा? हा फक्त गुन्हेगारीवरचा मूवी नाही आहे, तर यामध्ये आपल्याला सत्ता, कौटुंबिक संबंध आणि नीतिमत्ता या सर्व गोष्टी बघायला मिळतात. तसेच या चित्रपटातील अभिनय, याची सिनेमॅटोग्राफी आणि स्क्रीन प्ले, त्यामुळे हा मूवी टाइमलेस क्लासिक म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आज आपण सुमारे 53 वर्षांनी या मूवीबद्दल का बोलतो आहोत? तर जसं तुम्हाला माहिती आहे, PVRने ह्या मूवीचा री रिलीज केला आहे आणि रिमास्टर करून 4Kमध्ये रिलीज केला आहे. आणि मला हा मूवी कालच PVR लक्समध्ये पॅलेडियममध्ये बघायला मिळाला आणि ती एक फार वेगळी अशी म्हणजे अप्रतिम असा अनुभव होता. तर मित्रांनो, अशा रीतीने हा मूवी पुन्हा एकदा थिएटरमध्ये 4K remaster करून रिलीज झाला आहे. तर हा मूवी थिएटरमध्ये बघायची तुम्हाला जर संधी मिळाली तर ती संधी तुम्ही नक्कीच दवडू नका.